जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणाऱ्या आरक्षणाच्या विराट मोर्चाच्या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार व्हा, माननीय सरपंच अविनाश राठोड. जालना येथील विराट मोर्चाला हजारोंच्या संख्येने उपस्थिती दर्शवावी. कायदेशीररित्या शांत आणि संयमाने मोर्चामध्ये सहभागी व्हावे. असा मोर्चा होणे नाही असे उद्गार मोर्चानंतर इतर समाजात निघायला हवे. जनतेला माननीय सरपंच अविनाश राठोड यांची विनंती वजा आवाहन. उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. एकच मिशन बंजारा आरक्षण, एक गोर लाखेर जोर. दिनांक 13 सप्टेंबर 2025 तालुक्यातील बंजारा समाजाच्या युवा युवती, पेराव्यातील माता भगिनी आणि नागरिकांनी 15 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर होणाऱ्या सकल बंजारा समाजाकडून हैदराबाद गॅजेट 1920 नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या संदर्भात विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होऊन आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन माजी सरपंच अविनाश राठोड यांनी केलं आहे. बंजारा माता भगिनींनी आपल्या पारंपरिक वेशभूषेत भजनी मंडळी, थाळी, नंगारा इत्यादी नागरिकांनी डपड्याच्या आवाजात आणि एक सुरात संत सेवालाल महाराजच्या जयघोषाने आणि बंजारा लेंगीने संपूर्ण जिल्ह्यात आवाज गुंजला पाहिजे असे मोर्चाला आलेल्या नागरिकांनी करायला हवे. पुढे त्यांनी या मोर्चामध्ये सरकारने दिलेल्या आदेशाचं आणि कायद्याचं पालन, इतर समाजाबद्दल अपशब्द किंवा त्यांच्या मनाला लागणारे असे उद्गार काढू नये, समाजाची बदनामी होणार नाही याचं पालन करावे, अनुचित प्रकार घडू नये, समाजाला गालबोट लागू नये, शांत आणि संयमाने हा मोर्चा निघायला पाहिजे. या मोर्चाला पाहून इतर समाजाच्या शुभचिंतकांनी आणि लोकांनी असा शांत आणि संयमी मोर्चा या अगोदर कधीच झाला नाही अशी चर्चा जनसामान्यात आणि इतर लोकात मोर्चा झाल्यावर नंतर झाली पाहिजे. शेवटी राठोड यांनी या आरक्षणाच्या ऐतिहासिक क्षणाला आपला सहभाग नोंदवा असं आवाहन केलं आहे. CT India News साठी प्रतिनिधी नागेश पवार, लोणार.